बघ कुठं होती आमच्याकडे सर्व आहे. खाऊ इकडं बघ, खाऊ इकडं बघ. का पाणी बघ, पाणी आलं.
नमस्कार. तर आज काय आहे, शनिवार आणि उद्या एकादशी असल्यामुळं आज मराठी शाळेमध्ये अं, साड्या आणि ड्रेसिंग, आषाढीचं ड्रेसिंग घाल घालून आलेले. तर आज आपण बघूया. पिल्लू, अं, कोणी सांगितले अ, साड्या कोणी नेसवल्या तुम्हाला?
बाई.
बाईनी नेसवल्या?
हा.
हम्म, मस्त दिसतंय.
मला मम्मीने.
तुला मम्मीने नेसवला? इकडे बघ. आ, चल. तर आता आपण मंदिरात चाललोय.
खाऊ इथं बघ पाणी.
अं, हे आमचं राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि आमच्याकडे अं, अतिशय भक्तिमय वातावरण असतं. अं, जेव्हा आषाढी असते, त्याच्यानंतर कार्तिकी आषाढी वाऱ्या असतात, तर पांडुरंगांची भक्ती भरपूर केली जाते. तर हे आमचं मंदिर आहे, हे बघा राधाकृष्णाचं, एकोणीसशे नव्वद साली बांधलेलं आहे. आणि ह्या मूर्त्या आहेत आणि ह्या ट्रॉफ्या भेटलेल्या आहेत आमच्या टीमने मारलेल्या ट्रॉफ्या. ह्या अं, गेल्या वर्षीच नवीन बांधलेल्या आहेत लाद्या. लाद्या नवीन बांधलेल्या आहेत ना ग? हा. पिल्लू, तुझं नाव सांग.
देवांची दुर्गेश खानविलकर.
तुझं नाव सांग.
आलवी तुला ना खानविलकर.
तुझं?
अवनी सुरेंद्र खानविलकर.
हा, तर आम्ही <laughs> ही बघा ही पडली. आम्ही आता मंदिरात आलोय आणि थोडीशी शूट करूया. अं, आज इकडे लावणी लावून झालेली आहे आणि एक नंबर सीन झालाय बघा. चला चला, ए सावकाशी आहे, पडशील. ए पडशील, ए थांब, धावू नको पिल्लू, धावू नको. दे हात दे, हे दे दे, पडशील, सरकायला होतं. या या लवकर.
इकडे ये. चल इथं आपण व्हिडिओ काढायचा. तर संपूर्ण लावणी लावून झालेली आहे. तुम्ही बघितलात तर इकडे संपूर्ण लावणी लावून झालेली आहे आणि अतिशय सुंदर वातावरण आणि तुम्हाला नजारा दिसेल सगळीकडे. थांबा, आपण आता व्हिडिओ काढूया. तर संपूर्ण लावणी लावून झालेली आहे. तुम्ही बघितलात तर इकडे संपूर्ण लावणी लावून झालेली आहे आणि अतिशय सुंदर वातावरण आणि तुम्हाला नजारा दिसेल सगळीकडे. थांबा, आपण आता व्हिडिओ काढूया. पिल्लू इकडे बघ, नाव सांग तुझं.
देवांची दुर्गे खानविलकर, आलवी सुरेंद्र खानविलकर, अवनी सुरेंद्र खानविलकर.
हा, तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर संपूर्ण लावणी लावून झालेली आहे आणि तुम्ही संपूर्ण चित्र बघाल की सगळीकडे एखाद्या जेव्हा आपल्याला बघा शाळेमध्ये चित्रकला असायचा विषय आणि लावणी हंगाम काढायला लावायचे चित्र, त्याची आठवण आली आणि संपूर्ण लावणी हंगाम झालेला आहे. अतिशय सुंदर असं वाटतंय. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गणपती बघायला जाणार आहोत. तर आपण गणपती सिलेक्ट केलेला आहे आणि त्याचे मूर्त्या आणि इतर मूर्त्यासुद्धा बघायला जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण आहोत कोंडसुर्डे जाधववाडीमध्ये आणि आपण आता अमोल शिंदे यांच्याकडे जाणार आहोत. तर पाऊस आलेला म्हणून आपण थांबलो होतो तोपर्यंत. हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे, रूपा जाधव. त्याच्यानंतर इकडे आपल्याला वरती जायचं आहे. तर निघूया, चालेल, वरती भेटू अमोल शिंदेच्या घरात. रंगवायला कधी घेणार आहे?
सहा तारखेपासून सुरुवात करणार आहे.
सात तारखेपासून.
हम्म.
ही आमच्या शिरीषची आहे काय हो?
होय होय.
अच्छा,
बोरिवली.
ही ही कोणाची होती? हा, ही बाहेरची आहे. ही गोरिवले.
होय.
हम्म.
दोन दोन आहेत. मी पहिले नव्हते,
ए कुठे गेलेला रे?
खाली गेलो होतो.
हे कोणचे गणपती आहेत दोन?
हे कुठले तरी हात मला नाही माहित.
तुला नाही माहिती?
कमरवाडे एवढे जास्त आहे.
पाय पुस बाबू, पाय पुस हा.